तळा तालुक्यातील खुर्द ग्रामपंचायतीला या मतदारसंघाचे आमदार व मंत्री आदिती तटकरे यांच्यामुळेच मंजुरी मिळाली असल्याचे सांगत सरपंच प्रवीण अंबारले यांनी या कामासाठी लागलेल्या कागदपत्रांची कशाप्रकारे पूर्तता केली त्याचे सर्व पुरावेच पत्रकार परिषदेत सादर केले चरईखुर्द ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी भरत गोगावले यांनी पत्रव्यवहार केला असून या कार्यालयाला मंजुरी शिवसेनेच्या माध्यमातून मिळाली असल्याचे शिवसेना तालुका प्रमुख ठसाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले असता त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे चरईखुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच प्रवीण अंबारले यांनी पत्रकार परिषद घेऊन हे काम मंत्री आदिती तटकरे यांच्यामुळेच मंजूर झाले असून त्याबाबतचे सर्व पुरावे पत्रकारांसमोर सादर केले या प्रसंगी चरई ग्रामपंचायत सदस्य व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आज आम्ही पत्रकार परिषद या संदर्भातली आमच्या गुरु ग्रामपंचायत चरई प्रदेशचे कार्यालय माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील माननीय नामदार आदित्य कुमारी आदित्य तटकरे यांच्या माध्यमातून ही, ही आम्हाला ग्रामपंचायत मंजूर झालेली आहे शिवसेने इथले स्थानिक शिवसेनेचे तालुका प्रमुख किंवा त्या सरईकुर्दमधील जे नागरिक विश्वजी शिंदे जे बोलवते ते अत्यंत खोटं चुकीचं धादांत आहे त्यांनी त्या गोष्टीचे पुरावे दिलेले नाहीत आमच्याकडे असणारे आम्ही केलेले पुरावे आम्ही तिला पाठपुरावा याचा आपणास सा, आम्ही सादर करतो जे ते बोलवते की कोरोनाच्या काळात जे ग्रामपंचायत कार्यालय मंजूर झाले होते ते रिटर्न गेलं किंवा परत गेलं पण ते चुकीचं आहे पण ते मंजुरी ग्रामपंचायत कार्यालय पंचवीस पंधरा तेरा एक्क्याऐंशी जनसुविधा अंतर्गत होतं सन ता दोन हजार अठरा एकोणीसमध्ये बारा लक्ष रुपये आलेले होते त्याच्या अखर्चित निधी म्हणून दोन हजार वीस एकवीसमध्ये ते रिटर्न केलं त्यांनी त्या दोन वर्षाच्या कार्यकाळात कोरोना वीसच्या नंतर आला परंतु ह्या अठरापासून मंजुरी असलेल्या ग्रामपंचायत कार्याला त्यांनी पाठपुरावा न केला म्हणून परत गेला त्यावेळेला त्याचे विश्वजित शिंदेच्या आई ह्याच ग्रामपंचायतच्या सरपंच होत्या त्याच्यानंतर आम्ही दोन हजार सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला आमची ग्रामपंचायत कार्यरत झाली त्यावेळेला मी स्वतः सरपंच आमचे सदस्य सर्व इथे आहेत ते सुद्धा या आम्ही तेव्हापासून पाठपुरावा करतो ग्रामपंचायत कार्यालय बांधणी आमच्या ग्रामपंचायत ज्या दिवशी आम्ही बसलो त्या दिवशी आम्ही पण घेतलेला आता असणारी आमची ग्रामपंचायत सर्व टीम यांनी एकत्र निर्णय घेतला होता की आपल्याला पहिलं प्रथम ग्रामपंचायत कार्यालय सुसज्ज असलं पाहिजे त्यासाठी आम्ही मागणी करून आमचे पाठपुरावा मानवी आमदार आदित्य हे तटकरे यांच्याकडे केला होता त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतकडून मागणीपत्र पंचायत आहे ना अकरा बारा दोन हजार चोवीसला जावक क्रमांक दो दोनशे आठ दोन हजार चोवीस त्याची सुद्धा आम्ही बारा बारा दोन हजार चोवीसला घेतली आहे त्यानंतर पंचायत समिती त्यामार्फत उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांना त्यांनी पुढील कारवाईसाठी जावक क्रमांक चौदा सत्तर दोन हजार चोवीस वीस बारा दोन हजार चोवीस पोच वीस एक दोन हजार पंचवीस त्याच्यानंतर त्या योजनेसाठी आम्हाला जिल्हा परिषद अलिबाग यांनी एक पत्र काढलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्थानिक आमदारांचं त्याला शिफारस पत्र लागते त्यासाठी आम्ही माननीय कुमारी आदित्य दटकर यांची शिफारस पत्र बावीस नऊ दोन हजार पंचवीसला जोडून जिल्हा परिषद अलिबाग यांना दिलेले होते त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी का ग्रामपंचायत विभाग यांच्याकडून पंचायत समिती तळा यांना पुन्हा तीन दहा दोन हजार पंचवीसला एक पत्र आलेलं होतं त्या पत्रानुसार पंचायत समिती मार्फत उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना जावक क्रमांक चौदा चौतीस दोन हजार पंचवीस तीन दहा दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायत चरईपूर्तची प्रपत्र अ मध्ये माहिती सादर केली त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद अलिबाग यांच्याकडून ग्रामविकास मंत्रालयांना पंचवीस छत्तीस वीस पंचवीस म्हणजे जाव क्रमांक पंचवीस छत्तीस सन दोन हजार पंचवीस चोवीस दहा दोन हजार पंचवीसला शासन मंत्रालयामध्ये ग्रामविकास विभाग कार्यालय वीस लाखाचे आहे याच्यासाठी आमची ग्रामपंचायतीमार्फत केलेले सगळे ठराव मागणी पत्र याचे सुद्धा आम्ही पुरावे आपल्या पत्रकारांना देत आहोत हे आपण ज्या लोक आमच्या विरोधात खोटी ज्यांनी काहीच काम केलं नाही त्यांनी श्रेय घेण्याचं खोटं घेत असतील तर त्यांना हे आमच्या त्यांच्या त्यांना हे प्रत्युत्तर आहे आणि आगामी काळात ह्याच ह्याच्यात हे ज्या ग्रामपंचायत विभागातील जे जे लोक हो आहेत त्या सगळ्या तिथले स्थानिक सुज्ञ जनता जी आमची आहे जनता जनार्दन आहे त्यांना आम्ही सगळं सांगितलेलं आहे लोकांचा आमच्यावर विश्वास आहे म्हणूनच आम्ही या ग्रामपंचायतमध्ये आज काम करतोय दोन वर्ष काम करत आहोत हे जे झालेलं शिवसेनेच्या जर शिवसेनेला करायचं होतं तर त्यांनी त्यांच्या असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये करायला होता मानवी आमदार भरत शेट दिला असेल तर त्यांनी त्यांच्या संघातले द्यायला होत्या प्रत्येक आमदारला स्थानिक आमदाराला पाच पाच सहा सहा सुचवण्याचा अधिकार त्या सुद्धा आम्ही तुम्हाला पत्र देत आहोत त्यांच्या विभागातल्या झालेल्या मंजुरी ते बघा शासनाच्या छत्तीस पहिल्या तेतीस झाल्यानंतर तीन आल्या अशा छत्तीस ग्रामपंचायती शासनाच्या मंजूर झालेली आहेत रायगड जिल्ह्यामध्ये ह्याच्यामध्ये जे शिवसेनेला वाटतं की के आम्ही केलं आम्ही केलं तर त्यांनी त्यांचे त्यांच्याकडे असणारे कागदपत्र फक्त एक पत्र दिलं ते पत्र पण हेच आहे त्या पत्रामध्ये त्यांच्या सोळा तेरा दिलेले आहेत चौदावी आहे ती सगळ्या पेनाने लिहिलेली आहे खाडाफोडाय त्यांच्या झालेल्या दिलेल्या त्यातल्या मंजुरी आणि आम्ही दिलेल्या पत्रातले दिल मंजुरी हा आमचे शंभर टक्के त्याचं शासन निर्णय सगळ्या सगळं आम्ही दिलेला आहे कुणी खोटे श्रेय घेऊ नये भरत शेठ यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेलं काम असेल त्याबद्दल आमचं काही दुमत नाही एखादा मंत्री फक्त पंचवीस पंधराचा निधी तर देऊ शकतो किंवा डीप्यूडीसीचा निधी देऊ शकतो परंतु कुठल्या स्थानिक आमदाराला व्यतिरिक्त असं कुठे देता येत नाही या शिवसेनेच्या जर त्या तालुका प्रमुखाला जर या प्रशासनाचा जर काय अनुभव नसेल तर त्यांनी बोलू नये असं खोट्या बातम्या पसरवून उगाच लोकांमध्ये गैरसमज करू नये आणि खोटं श्रेय घेऊ नये जर त्यांनी ह्याच्यासोबत पुरावा सादर करायचा असेल त्यांनी करावे आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला सुद्धा तयार आहोत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी